आजच्या या सभेसाठी उपस्थित लोकनेते हितेंद्र ठाकूर, मंचावर बसलेले सगळे विविध समाजाचे प्रतिनिधी, आमचे माजी पदाधिकारी आणि फार मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या हे देशातील सर्व भागांचे प्रतिनिधी मंचावर आहेत, तेवढेच समोर देखील आहेत. आज गुरु नानक जयंती आहे आणि गुरु नानक जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तसेच सत्तेचाळीस वर्षात पहिल्यांदाच भारतीय महिलांनी क्रिकेट विश्वचषक जिंकल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. नवघर माणिकपूरमध्ये गेल्या दोन तीन महिन्यात बरीच उलथापालथ झालेली आहे. संतोष सिंह, आप तो बोलते थे जो गए वो हमारे थे कभी, ऐसा आपने बोला, वैसा हम नहीं बोलेंगे. आपल्याकडून प्रशिक्षित होऊन गेले, शेवटी लोकशाही आहे, भारत हा लोकशाहीचा मोठा देश आहे आणि लोकशाही ज्याला आवडेल त्यांनी त्या त्या पक्षात जायचं असतं. गेले, गेल्याबद्दल दुःख नाही, परंतु गेल्यावर काही रील बहादरांनी पस्तीस वर्षात काय केलं हे त्या दुसऱ्या पक्षात गेल्यावर त्यांना आता कळायला लागलं. म्हणजे आम्ही पाळलं पोसलं मोठं केलं आणि आता पस्तीस वर्षात काय केलं, तर तो पस्तीस वर्षाचा लोफाच एका थोडा मी तुमच्यासमोर मांडतो. अगदी पाणी पुरवठ्याचा प्रश्न घेऊया आपण. गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी या शहरात पाण्यासाठी दैनंदिन टँकर फिरत होते आणि तुम्ही आम्ही सगळे त्याला साक्षीदार आहोत. आता ज्यांच्या ज्यांच्या घरात नळ आहे त्यांना पाणी पुरवठ्याची अजिबात काही गरज वाटत नाही, म्हणजे नळाद्वारे खूप काही पाणी येते आणि टँकर आता असा एखाद दुसरा कुठे दिसला तर बिल्डिंग व्यवसायासाठी, परंतु पाणी पुरवठ्यासाठी ज्यांच्याकडे नळ आहेत त्यांना टँकरची गरज भासत नाही. आज मितीला आपल्याला पेल्हार, उसगाव, सूर्या एक, दोन आणि एम एम आर डी यांच्याकडून साधारण तीनशे ऐंशी एम एल डी पाणी आज मितीला येत आहे. आणि आजच्या लोकसंख्येपुरता म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडे नळाचे कनेक्शन आहेत त्यांना योग्य तो पाणी पुरवठा होतो. परंतु आपल्या लोकनेत्याच्या दूरदृष्टीने पुढील येणाऱ्या पंचवीस वर्षासाठी आपल्याला लागणाऱ्या पाण्याची तजवीज आपण आज करून ठेवलेली आहे. देहरती डॅमला आपण पाटबंधारे खात्याला एकशे सदुसष्ट कोटी भरलेले आहेत आणि त्याच्यातून एकशे नव्वद एम एल डी पाणी आपल्याला मिळणार आहे. एक एम एल डी म्हणजे दहा लाख लिटर.
सुसरी, डहाणूमधला सुसरी डॅम आहे, त्याला सोळा कोटी भरलेले आहेत, त्याच्यातून एकशे ऐंशी एम एल डी पाणी मिळणार आहे. फुमसापाडा एक आणि दोन स्कीम जे आहे त्याच्यातून पंच्याहत्तर एम एल डी पाणी आपल्याला मिळणार आहे. राजावली टिवरे आणि कामांसाठी मध्ये कोणीतरी वाचलं असेल देवकोंडीला धरण बांधण्याचं आहे, त्याच्यासाठी आपण दोन कोटी दिलेले आहेत, त्याच्यातून देखील पाणी पुरवठा होणार आहे. म्हणजे एवढा पाणी पुरवठा भविष्यात देखील होणार आहे. तो पंचवीस वर्षात जी लोकसंख्या होणार आहे त्याला पुरेल एवढी प्रोव्हिजन आपण केलेले आहे. अमृत योजनेचं गेल्या वेळेला विधानसभेच्या पूर्वी आपण बाबेळ्याला उद्घाटन केलं साधारण चारशे चार कोटीच्या कामांचं, त्याच्यात उंच जलकुंभ, वितरण नलिका, डिस्ट्रीब्युशन लाईन वगैरेच्या कामाचं बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत, कामाचा शुभारंभ झालेला आहे. तर अशा प्रकारे पाण्याची तजवीज भविष्यातली आपण केलेली आहे. विद्युत पुरवठा आपण गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी बघितलं असेल तर तीन तीन तास लोड शेडिंग व्हायची. आज मितीला लोड शेडिंग पूर्णपणे बंद झालेले आहे. काही टेक्निकल फॉल्ट असला तर कधी वीज जाते, परंतु लोड शेडिंग बंद झालेलं आहे. तरीही पुढची वाढती मागणी लक्षात घेता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनात चार पॉवर स्टेशन मंजूर केलेले आहेत. त्यातलं चिखलडोंगऱ्याचं काम चालू झालेलं आहे, एच डी आर विरार आहे, कामण आणि सोपारा अशा चार ठिकाणी आणखीन मोठी पॉवर स्टेशन होणार आहे, त्याच्या माध्यमातून विद्युत पुरवठा होणार आहे. एम एम आर डीने पूर्वी केलेली कामं पस्तीस वर्षात काय झालं बोलता येत नाही. दोन हजार सातला चारशे ऐंशी कोटीची कामं एम एम आर डीची मार्फत मंजूर झालेली होती, त्यातले शंभर कोटी नायगाव बंदर खाडीला पूल होतं, एक रस्ता हायवे टू अर्नाळा रस्ता झालेला होता, आपला रस्ता एक होता वालिव सातिवली ते वसई, आणि त्यात जो सध्याचा अंबाडी ब्रिज आहे तो दोन हजार सोळा साली ओपनिंग झाला, तो रस्ता आहे. नायगावचा ईस्ट वेस्ट जो फ्लायओव्हर आहे तो एकशे आठ कोटीचा रस्ता झालेला आहे. फक्त पस्तीस वर्षात काय झालं तर ही कामं झालेली आहेत रस्त्यांची. आणि आता जुलैच्या चोवीसच्या अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सात रस्ते मंजूर केले आहेत. म्हणजे हायवेकडून मापाणे टू उमेळा फाटक, वसई टू आपलं सातिवली वालिव ते वसई, नालासोपारा ते निर्मळ आणि पुन्हा विरार हायवे ते अर्नाळामध्येच, अ, गोंजापाडा ते टिवरी फाटक, आणखीन काही इंडस्ट्रीचे असे सात रस्ते ऑलरेडी मंजूर झालेले आहेत. चार रेल्वे ओव्हरब्रिज मंजूर झालेले आहेत, त्यातला आपला एक उमेळमानचा आहे, सोपारामध्ये दोन आहेत आणि विरारचा एक आहे. बारा फ्लायओव्हर होते, त्याचे सात फ्लायओव्हर मंजूर झाले आहेत जुलै दोन हजार चोवीसला. जसा का उदाहरणार्थ आपला माणिकपूरचा पार्वती क्रॉस ते मेरीवेला ते बांबोळा, हा ब्रिज मंजूर झालेला आहे. आणि सगळ्यांना सांगायला हे वाटतं की जेव्हा नव्वदला आप्पा आमदार झाले तेव्हा माणिकपूर रस्त्याची परिस्थिती काय होती, एक वाहन जाईल एवढी परिस्थिती होती. दोन वेळा तो रस्ता कोणत्याही व्यापाऱ्यांचं नुकसान न करता रुंद केलेला आहे, तरीही आज ट्रॅफिक होते. त्यानंतर रिंग रूट मंजूर झालेला आहे. नायगाव भाईंदर खाडीवरचा पूल जो दोन हजार सातला शंभर कोटी मंजूर झाले, दोन हजार पंधराला सात नऊशे पंच्याहत्तर कोटी मंजूर झाले आहेत, जुलै दोन हजार चोवीसला पंधराशे एक कोटी मंजूर झाले आहेत त्याच्यावर. परंतु आपल्या तिन्ही आमदारांनी त्यावेळेला मागणी केली की जी मेट्रो येणार आहे ती नायगाव भाईंदर खाडीवर डबल डेकर ब्रिज बनवून खालून वाहनं जातील आणि वरून मेट्रो येईल, अशा प्रकारे मागणी केलेली आहे आणि त्या कामालाही मंजुरी मिळाली आहे. मेट्रो नंबर तेरा. ती मागणी करण्याचं कारण की मेट्रो नऊ जे आहे भाईंदर ती दहिसर, त्याचं मेट्रो स्टेशन म्हणजे ज्याला कारशेड म्हणतो, ती भाईंदर पश्चिमेला सुभाषचंद्र बोस मैदानाकडे होणार आहे. त्या कारशेडचा फायदा आपल्याला मेट्रो तेराला होईल आणि नायगाव ते विरार ही मेट्रो तिथून जावी या उद्देशाने हे दोन्ही डबल डेकर ब्रिजचं काम आपण मागणी केलेलं आहे, ते मंजूर झालेलं आहे. फक्त सॉल्ट डिपार्टमेंट आणि वन खातं ह्यामुळे ते काम थोडं पेंडिंग आहे, पण ते आपल्या मागणीनुसार मंजूर झालेलं आहे. ही कामं सगळी मंजूर झालेली आहेत. आम्हाला विचारणाऱ्यांनी पस्तीस वर्षात काय केलं, हे मंजूर झालेल्या कामाची अकरा महिन्यात टेंडर प्रक्रिया का झाली नाही, ह्या आपण लोकांना त्या नवीन लोकांना विचारायला पाहिजे असं मला वाटतं. आरोग्याच्या दृष्टीने वसई विरार शहर महापालिकेमार्फत अनेक हॉस्पिटलचं काम आहे. बी एम पटी रुग्णालयात I C U आहे, विजयनगर तुळींजला I C U आहे, जीवनाई देवी रुग्णालय चंदनसार आहे, कौल सिटी रुग्णालयाला डायलिसिस आहे, सोपारा सामान्य रुग्णालय नालासोपाराला I C U आहे, जुचंद्र आहे सामान्य रुग्णालय, माता बाल संगोपन केंद्र आहे, नागरी आरोग्य केंद्र आहे. तशी अनेक कामं वसई विरार शहर महापालिकेच्या माध्यमातून आरोग्यविषयक झालेले आहेत. परंतु बऱ्याच नागरिकांची मागणी होती की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या वसईमध्ये हवं आहे आणि आपल्या तिन्ही आमदारांनी मागणी केल्याप्रमाणे शासनाने आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी दोनशे पन्नास कोटी रुपये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी मंजूर केले. त्यातले पंचवीस कोटी आठ जुलैच्या जी आरने मंजूर केले आणि तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी, आम्ही तिन्ही आमदार होते, आम्ही होते, क्षितिज ठाकूरला सांगितलं की दहा जुलैला तुझा वाढदिवस आहे, ह्या निमित्ताने हॉस्पिटलचं भूमिपूजन करा आणि त्याप्रमाणे ते दहा जुलै दोन हजार चोवीसला भूमिपूजन ऑलरेडी झालेलं आहे.
परंतु आता एक दहा पंधरा दिवसापूर्वी म्हणजे त्याच वेळेला ती जी हॉस्पिटलची जागा आहे ती न्यायाधीशांच्या निवासस्थानासाठी मंजूर केलेली होती, परंतु तेथे हॉस्पिटल व्हावं म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंना पत्र दिलं. त्यावेळी राजेश कुमार मीना हे महसूल सचिव होते आणि ही जागा वसई विरार शहर महापालिकेच्या नावावर करावी ही आपण त्यावेळेलाच मागणी केली होती, आता ती मंजूर झालेली आहे. तर या प्रकारे हे जे हॉस्पिटल आहे ते देखील मार्गी लागणार आहे. महापालिकेच्या माध्यमातून रस्ते, गटारे, स्ट्रीट लाईट, उद्याने, तलावांचा विकास, स्मशानगृहाचा विकास अशी अनेक कामं झालेली आहेत. फेरीबोट, वसई किल्ला ते भाईंदर फेरीबोट यापूर्वी सुरुवात झाली आहे. विरार ते जलसा म्हणजे सफाळा या फेरीबोट सुरुवात झालेल्या आहे. महिला बालकल्याणच्या अनेक योजना महापालिकेच्या माध्यमातून राबवल्या जातात. आपल्या महापाल महिला बालकल्याणच्या योजना एवढ्या प्रसिद्ध आहेत की विधान भवनात आप्पांच्या जोडीला असताना महिला आमदार आपल्या ऑफिसमध्ये आलेले आणि तुमच्या योजनांची पुस्तिका आम्हाला द्या की जेणेकरून आम्ही आमच्या भागातही त्या योजना राबवू. आणि अशा प्रकारे महिला आमदारांना आपण आपल्या योजनांची पुस्तकं दिली आहेत. इतक्या चांगल्या योजना आपल्या महिला बालकल्याणच्या आहेत. आपल्या आमदार फंडातूनही गेली तीस पस्तीस वर्षात स्वतःचा आमदार फंड, अल्पसंख्याक फंड, पर्यटन फंड, नगरविकास फंड या माध्यमातून देखील अनेक कामं झालेली आहेत. आपल्या अंबाडी रोडची म्हणजे वसई विरार शहरमध्ये चार पाच अभ्यासिका आहेत, त्यातली अंबाडी रोडची अभ्यासिका आहे, तिच्यात दोनशे सत्तर विद्यार्थ्यांची सोय आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या मागणीप्रमाणे तिथे कबुतरांचा वगैरे त्रास व्हायचा म्हणून ती अभ्यासिका आपण ए सी केलेली आहे, विद्यार्थ्यांसाठी खास ए सी केलेली आहे. आणि शंभर नवीन विद्यार्थ्यांची सोय होईल अशी देखील एक अभ्यासिका आणखी तयार होत आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना ती जागा कमी पडू नये असं एकंदरीत तीनशे सत्तर विद्यार्थ्यांची सोय त्या अभ्यासिकेत होत आहे. या अभ्यासिकेतून management, engineer, U P S C, M P S C परीक्षा किंवा अनेक तत्संबंधी परीक्षा देणारे संदर्भ ग्रंथ आहेत. आणि सांगायला आनंद होतो की त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी C A, doctor, M P S C, U P S C परीक्षा पास झालेले आहेत. महिला बचत गटांना देखील बरीचशी गार्डनची कामं दिलेली आहेत, परंतु महिलांना आणखीन देखील आपल्या समृद्धी बचत गटाच्या हे आल्यात का नाही माहिती नाही मला, ही मॅडम आलेलं आहे का बघा जरा, तर त्यांनी आणखीन एक महिलांसाठी खास हर घर उद्योग हा एक संकल्प ठेवलेला आहे. त्या माध्यमातून देखील प्रत्येक महिलेला उद्योग देऊन डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेंटरमार्फत कर्ज देऊन, बँकांमार्फत कर्ज देऊन शासनाचं अनुदान देखील त्या माध्यमातून मिळणार आहे. अगदी दोन हजार वीसचा करोना काळात अनेक लोकांना म्हणजे लोड शेडिंग आपलं हे होतं, लॉकडाऊन लॉकडाऊनच्या वेळेला सगळं काही बंद असताना जीवदानी मंदिर ट्रस्ट असेल, यंगस्टार ट्रस्ट असेल, दुसऱ्या अनेक संस्था असतील, त्याच्या माध्यमातून करोडो लोकांना एक वेळचं जेवण दिलेलं आहे, औषधं देऊन जीव वाचवलेले आहेत. आताही अठ्ठावीस ते बावीस आपल्याला माहीत आहे की भरपूर पाऊस पडला अठ्ठावीस ते बावीस ऑगस्ट, आणि त्यावेळेला देखील नवघर माणिकपूर शहरात जीवदानी संस्थांमार्फत आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आपण पाकिटं वाटलेलं आहे, खिचडीचं वाटप आपण केलेलं आहे आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून आपल्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. अशी अनेक कामं झालेली आहेत. आता कालचंच एक उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमची अंबाडी रोडची ऑलिम्पिक दर्जाची शूटिंग रेंज आहे, तिथे प्रशासनाने लॉक लावलेलं होतं. सगळे पालक माझ्याकडे आले आणि मी additional municipal commissioner, deputy municipal commissioner यांना फोन करून ती उघडायला लावली. आता ह्याच्या मागे काय राजकारण आहे, प्रशासनाचं राजकारण आहे की आणखीन काय राजकारण आहे हे कळायला मार्ग नाही. परंतु राजकारण अशासाठी वाटतं की यापूर्वी आंतरराष्ट्रीय दर्जाची महापौर मॅरेथॉन देखील बंद केली, प्रशासनाने बंद केली. ही जी विभागीय कला क्रीडा महोत्सव असतो, जो नवघर माणिकपूर, नालासोपारा आणि विरारला होतो कला क्रीडा महोत्सवाच्या आधी, तो देखील बंद केला. त्या माध्यमातून खेळाडू कला क्रीडा महोत्सवात आपलं कौशल्य दाखवतात आणि त्यामुळे त्यांची प्रॅक्टिस होते. याच हॉलमध्ये आपण वीस ऑक्टोबरला दिवाळी पहाट केली. इतकी वर्ष ती महापालिकेच्या माध्यमातून करत असत. अगदी गेल्या वर्षी आचारसंहिता असताना केलेली होती. यावर्षी दिवाळी पहाट देखील प्रशासनाच्या माध्यमातून बंद केली. आपण ती केली, यंगस्टार ट्रस्ट, आपलं मराठी नाट्य परिवार, वाय एम सी हॉल यांच्या माध्यमातून. तर अशी अनेक कामं गेल्या पस्तीस वर्षात झालेले आहेत, यापुढे देखील चालू आहेत. अकरा महिन्यात आपण काय दिवे लावले ते लोकांसमोर सांगा, कोण सांगायला येत नाही. आजकाल रील फारही बनवतात, हमने ऐसा किया, रीलवाले प्रसिद्धी देतात. रील युग आहे, प्रत्यक्षात काय करा का नका करू. तर या दृष्टीने ही अनेक कामं वसई विरार शहर महापालिकेत झालेली आहेत. आता आपल्या सगळ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कालच दोनशे बेचाळीस नगर परिषदा आणि सेहेचाळीस नगरपंचायती यांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. दोन डिसेंबरला निवडणूक आहे. त्यानंतर कदाचित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डिक्लेअर होत आहेत आणि त्यानंतर कदाचित महापालिकेच्या निवडणुका डिक्लेअर होतील.
आपल्याला सगळ्यांना माहित आहे की एकशे पंधराच्या आता एकोणतीस वॉर्ड झालेले आहेत आणि अठ्ठावीस वॉर्डमध्ये चार चार प्रमाणे आणि एकोणतीसव्या वॉर्डमध्ये तीन प्रमाणे असे एकशे पंधरा वॉर्ड झालेले आहेत. त्याच्यात अठ्ठावन्न महिलांसाठी आहेत. महिलांसाठी खास बातमी सांगतो, अठ्ठावन्न महिलांसाठी आहेत आणि सत्तावन्न जेंट्ससाठी आहेत. त्याच्यात देखील S T S C reservation आहे, ओबीसी रिझर्वेशन आहे. एकतीस एकतीसमध्ये सोळा महिलांसाठी असेल तर पंधरा जेंट्ससाठी असणार. तर त्या दृष्टीने आज आपण आपण लोकसभा हरलो, विधानसभा हरलो, आता महापालिकेसाठी काय करायचं आहे? काहीतरी करावं लागेल ना आपल्याला. का हे पण आपण देऊन द्यायचं आहे त्यांना? काय बोलत नाही ते कोण, चूप आहे ते सगळे द्यायची. तर त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी आज खूप मोठ्या संख्येने लोक आल्यात, कारण विधानसभेच्या पराभवानंतर आपली पहिलीची सभा होत आहे. तर आपली सगळ्या कार्यकर्त्यांनी, तर म्हणजे शेट्टी दादाने प्रत्येक मतदार यादीच्या मागे दहा दहा नावं द्या दिलेली, आपल्या बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी अजून दिलेली नाही, त्याची काही वेगळी कल्पना त्याच्याकडे आहे, तर ती त्याने नावं द्यायला पाहिजेत. उमेदवारीच्या माध्यमातून कोण आप्पाकडे जायला नको, कोणी आमच्याकडे जायला नको, कार्यकर्त्यांनी उमेदवार शोधावा किंवा सांगावा, कार्यकर्त्यामधून उमेदवाराची निवड केली जाईल. या दृष्टीने सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या वार्डात प्रयत्नशील राहावं. आपल्याकडे वॉर्ड नंबर तेवीस, वॉर्ड नंबर चोवीस आणि वॉर्ड नंबर सव्वीस, नवघर पूर्वचा भाग आहे, हा वॉर्ड नंबर बावीसमध्ये गेला आहे. बऱ्याच लोकांनी हद्दी वगैरे बघितल्या असतील, नसतील तर आपल्याकडे मॅप आहेत, ते बघून घ्या. सगळ्यांनी वॉर्डचा अभ्यास करा, मतदार यादीचा अभ्यास करा आणि जास्तीत जास्त मतदार, म्हणजे आता आपण बघतोय की तिकडे बिहारमध्ये राहुल गांधी मतचोरीवर बोलतात आणि आपल्याकडे परवा मोठा मोर्चा निघाला विरोधी पक्षांचा, दुबार नावं फार आहेत. तर यादी बघून दुबार नावं जी असतील ती प्रत्यक्षात रेड लाईन मारा, जेणेकरून दुबार लाईनचा परत वोटिंग होऊ नये. कारण सध्याच्या काळात काही होऊ शकतं, ई व्ही एमचा पण घोटाळा होऊ शकतो, दुबार मता मतदान पण होऊ शकतो. पण आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी काळजीपूर्वक त्या याद्यांचा अभ्यास करा, सगळ्यांनी मेहनत घ्या. आपल्याला आता अभी नाही तो कभी नाही, महापालिका आपल्या ताब्यात आला तर सगळं आपल्या ताब्यात आलं. आणि जी काही यापूर्वी कामं होत होती, म्हणजे प्रशासकीय राजवटीत देखील आपल्या महापालिका सगळ्या महाराष्ट्रात पहिल्या महापालिका आपली असेल की त्याच्यात जून दोन हजार वीसला प्रशासकीय राजवट चालू झाली. म्हणजे आता पाच वर्ष आणि सहा महिने झाले, साडेपाच वर्ष प्रशासकीय राजवट आहे. परंतु प्रशासकीय राजवटीत देखील आम्ही सगळी मंडळी व्यासपीठावर असलेली आप्पा असतील, दोन्ही आपले तिन्ही आमदार असेल, प्रवीण शेट्टी असतील, आम्ही नेहमीच प्रशासक किंवा इतर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तरी देखील कामं करत आहोत. अनेक लोक आपल्याकडे येतात, काही आता हे नवीन प्रशासक आले तर हे मला वाटतं स्टॉपगॅप व्हॅकन्सीसाठी आपल्याकडे गेलेले आहेत. आठ महिन्याचा कालावधी आहे फक्त. म्हणजे शासनाचा नक्की विचार काय आहे काय कळत नाही. मला वाटतं फेब्रुवारी एंडला ते रिटायर होणार आहेत. तर धोरणं आखायची कशी, कारण आम्ही मध्यंतरी गेलो तर बोलतो पैसेच नाही. तर अशी अनेक कारणं आहेत. आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण स्वतःच उमेदवार आहात असं समजा किंवा हितेंद्र ठाकूर उमेदवार आहे असं समजा. उमेदवार कोण आहे न बघता आपली बॉडी कशी येईल ह्याच्यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित करा आणि जास्तीत जास्त बहुमताने, म्हणजे आपला दोन हजार पंधराच्या निवडणुकीतला रेकॉर्ड होता एकशे पंधरापैकी एकशे नऊ, म्हणजे शहाण्णव टक्के उमेदवार आपले होते. तर ह्या दृष्टीने आपण सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना, आपण ज्या मोठ्या संख्येने एवढ्या आज पॅसेजमध्ये लोक आहेत, इकडे लोक आहेत, हॉल खूप पॅक झालेला आहे, ज्या प्रमाणात आपण या मीटिंगच्या दृष्टीने एवढे लोक जमा झाले त्या ईर्षेने सगळ्यांनी मनापासून काम करा आणि आपण ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चित रूपाने पुन्हा एकदा दोन हजार पंधराचा रेकॉर्ड मोडून वसई विरार शहर महापालिकेवर बहुजन विकास आघाडीचा झेंडा फडकेल अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.